इचलकरंजीतील पंचगंगा नदीला पूर, लहान पूल वाहतुकीसाठी बंद, प्रशासन सतर्क. इचलकरंजी शहरालगत वाहणाऱ्या पंचगंगा नदीची पातळी पुन्हा एकदा धोक्याच्या दिशेने वाढत असून सततच्या मुसळधार पावसामुळे शहराला जोडणारा लहान पूल वाहतुकीसाठी तात्पुरता बंद करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसाचा परिणाम पंचगंगेच्या पातळीवर दिसून येत आहे. नदीच्या पाण्याने पात्र ओलांडून किनारपट्टीच्या भागात प्रवेश केला आहे. संभाव्य धोका ओळखून महापालिका व वाहतूक विभागाच्या संयुक्त पथकाने त्वरित घटनास्थळी जाऊन पूल बंद करत पर्यायी मार्गाची व्यवस्था केली आहे. नागरिकांनी या मार्गाचा वापर करावा आणि बंद पुलावरून ये-जा टाळावी, असे प्रशासनाने स्पष्टपणे सांगितले आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून स्थानिक आपत्कालीन यंत्रणा परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. नागरिकांनी कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास न ठेवता प्रशासनाच्या अधिकृत सूचनानुसार वागावे, असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान, पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास काही भागात पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी सजग राहण्याचे आणि अनावश्यक प्रवास टाळण्याचे आवाहन पुन्हा एकदा करण्यात आले आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.